विश्वास, सुरक्षितता आणि आपुलकीचा प्रकाश. यवतमाळ जिल्हा परिषद सहकारी पतसंस्था मर्यादित, यवतमाळ, रजिस्ट्रेशन नंबर नऊशे नऊ, मुख्य कार्यालय, स्वस्तिक चौक, गांधी रोड, यवतमाळ. आपल्या सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतकांना दिवाळी आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या जीवनात प्रकाश, आनंद, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो अशी मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक अध्यक्ष श्री महेश लक्ष्मणराव सोनेकर, उपाध्यक्ष श्री संजय गावंडे, सचिव श्री संजय बिहाडे व सर्व संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी वर्ग. संस्थेमध्ये व्यक्तिगत लॉकर सुविधा, मोजकेच लॉकर शिल्लक. ठेवीकरिता संपर्क विनोद ठक्कर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न एकवीस सत्तावन्न. लॉकरकरिता संपर्क सुभाष ठावरे, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य तीन एकोणपन्नास शून्य पाच चौतीस. विश्वास अधिक सुरक्षितता, बरोबर यवतमाळ जिल्हा परिषद पतसंस्था.